सोशल मीडियावर विविध व्हिडिओ व्हायरल होत असल्याचं आपण वारंवार पाहतो. त्यातील बऱ्याच व्हिडिओमुळे आपले मनोरंजन होते, पण अनेकदा रील्सच्या नावाखाली अश्लील डान्सचे व्हिडिओ पाहायला मिळतात. लोक प्रसिद्धीसाठी कोणत्या थराला जातील हे सांगता येत नाही. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यात एक जोडपं असं काहीतरी करत आहे जे पाहून तुम्हीही कपाळावर हात मारून घ्याल. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि अशाच व्हायरल व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. अनेक लग्नांमध्ये आपण नागिन डान्स करणाऱ्या व्यक्तींना पाहिलंय. लग्नाच्या वरातीत अशी एक तरी व्यक्ती असते जिला नागिन डान्स केल्याशिवाय राहवत नाही. सोशल मीडियावर अशा डान्सचे अनेक व्हिडिओ आपण पाहिले आहेत, पण सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक जोडपे हा डान्स करताना दिसत आहे. विशेष म्हणजे हे दोघेही चक्क चिखलात उभे राहून नाचताना दिसत आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. लोक प्रसिद्धी मिळवण्यासाठी कोणत्या थराला जातील हे सांगता येत नाही. असाच खटकणारा प्रकार या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. या व्हिडिओतील पती पत्नी सुरुवातीला चिखलात उभे राहून नागिन डान्स करायला सुरुवात करतात. त्यानंतर दोघेही चिखलामध्ये चक्क लोळत डान्स करतात. त्यांचा हा डान्स पाहून आसपास असलेले लोकही त्यांच्याकडे आश्चर्याने पाहत आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप चर्चेत आलाय. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांनी प्रतिक्रिया दिल्या. एका युजरनं लिहिलंय, बापरे हा कसला डान्स. दुसऱ्या युजरनं लिहिलंय, आजकाल लोक काय काय करतील हे सांगता येत नाही. तर तिसऱ्या युजरनं लिहिलंय, विचित्रपणा. आणखी काही युजर्स व्हिडिओवर हसताना दिसत आहेत. तुम्हाला या व्हिडिओविषयी काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका.